तर मित्रांनो, प्रत्येक टॉपिकवर त्याच्या सब टॉपिकवर नोट स्वरूपात माहिती, त्यानंतर काही फॅक्ट्स, तक्ते आणि मागील काही वर्षात पोलीस भरतीला आणि इतर सरळ सेवा स्पर्धा परीक्षेत शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे प्रश्न त्यांनी दिलेले आहेत. एवढं केल्याच्या नंतर एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला मार्क पडणार नाहीत असं होणारच नाही. मित्रांनो जय हिंद, कसे आहेत सगळे? मित्रांनो, आपल्याकडे पोलीस भरती दोन हजार पंचवीस लेखीसाठी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि भेटला तर मार्च, नाहीतर कमीत कमी तीन महिने किंवा चार महिने असे भेटणार आहे. आणि या तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उजळणी करायची आहे आणि नवीन लोकांना कमी काळात जास्त वाचायचं आहे. तर बऱ्याच लोकांचे असे म्हणणं होतं की सर, अशी कोणती पुस्तकं आहेत जे आम्ही कमी काळात जास्तीत जास्त वाचू शकतो किंवा रिव्हिजन करू शकतो? तर त्यातील एक नंबरचं पुस्तक आहे हे सह्याद्री अकॅडमीचा, जे आम्ही स्वतः वापरलेलं आणि तुम्ही बघताय ही जुनी आवृत्ती आहे. ही आवृत्ती आमच्या वेळेची आवृत्ती आहे, म्हणजे हे पुस्तक आम्ही वापरलेलं आहे. ओके, तर हे पुस्तक कसं वाचायचं आणि कमी काळात आपण जास्त स्कोर कसा करायचा तो आज आपण सह्याद्रीचा रिव्ह्यू घेणार आहोत. ओके, आपण कोणाचंही प्रमोशन करत नाहीत, जे तुम्हाला उपयुक्त किंवा फायदेशीर ठरू शकते ते मी नक्कीच सांगत असतो. तर वन ऑफ the best हे पुस्तक आहे. बघा आता ह्याला कसं वाचायचं. हे दोन हजार बावीसची आवृत्ती आहे, काहीतरी पाचशे रुपयाला मिळत होती. तर आता तुम्ही नवीन आवृत्ती आलेली आहे, तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसेल, त्याचे काहीतरी सहाशे रुपये मला वाटते किंमत आहे. ओके, आता इथे तुम्ही पहा अनुक्रमणिका आहे. या अनुक्रमणिकेमध्ये मराठी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्यानंतर सामान्य घटक म्हणजे आपलं जी के आणि अंकगणित असं सगळं आहे. ओके, तर मित्रांनो या अनुक्रमणिकानुसार फायदा काय आहे माहिती आहे का? तुम्ही रेफरन्स मटेरियल आहे, जसं की मराठीसाठी बाळासाहेब शिंदे आहे, तर बाळासाहेब शिंदेमधला एक प्रकरण समजा वर्णविचार आहे, तो घेतला तर तो तिकडे वाचायचा आणि त्याचे प्रश्न इकडे सॉल्व्ह करायचे आणि इकडे जी माहिती आहे नोट्सच्या स्वरूपात थोडं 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 ते देखील वाचून त्याच्यामध्ये काहीतरी वेगळंपणा आहे का किंवा काहीतरी ॲडव्हान्स आहे का किंवा काहीतरी नवीन आहे का हे आपण इकडे हायलाईट करू शकतो. म्हणजेच काय, तर ह्या पुस्तकामध्ये थोडंसं नोट्सच्या स्वरूपात माहिती आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करण्यासाठी प्रश्न आहे. आता एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला आहे ना भारताचा इतिहास हे दाखवतो. तर बघा मित्रांनो, भारताचा इतिहास जी के मधला पाचवा टॉपिक आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे तुम्हाला, भारताची संस्कृती. ओके, त्याच्यामध्ये बघा भारताच्या संस्कृतीमध्ये थोडंसं तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता ही माहिती आम्ही वाचताना बघा आम्ही काय केलेलं आहे, काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याला आम्ही अंडरलाईन केलेलं आहे. त्यानंतर काही असे वर्ड्स असतात जे आपल्याला लक्षात राहणं गरजेचं आहे, त्याला आम्ही पेन्सिलने हे केलेलं आहे, गोल केलेलं आहे. हडप्पा येथे दयाराम सहानी तर मोहनजोदडो येथे राखलदास बॅनर्जी. तर अशा प्रकारे आम्ही गोल केलेला आहे. ओके, तर तुम्ही अभ्यास करताना पेन्सिल आणि हायलायटरचाच वापर करायचा. आणि बघा, आम्ही एवढ्या सगळ्या पेजमधून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे नऊच वर्ड हायलाईट केले. तुम्ही काय करता, अख्खं पुस्तक भरता, तसं करायचं नाही. त्यानंतर इकडे आल्याच्या नंतर बघा, इकडे तुम्हाला एका तक्त्यामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे वन लाईन स्वरूपात. ओके, ऋग्वेद आहे, मग ऋग्वेदमध्ये काय काय होते, यजुर्वेद आहे, यजुर्वेदमध्ये काय आहे, सामवेद आहे, अथर्ववेद आहे, त्यानंतर ब्राह्मण ग्रंथ आहे, अरण्यक आहेत, उपनिषद आहेत. मग ग्रीक संस्कृती, ग्रीक संस्कृतीमध्ये थोडीशी नोट स्वरूपात माहिती, वर्धमान महावीर याच्यावर जे आपल्याला प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये प्रश्न विचारले जातात अशा प्रकारे. आणि हा जो तक्ता त्यांनी दिलेला हा तक्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्या तक्ता जो कोणी पाठांतर करेल त्याला प्राचीन भारतामध्ये चांगले गुण मिळतील. ओके, हे बघा, हे स्वतः मी स्वतःच्या हाताने हे केलेले आहेत, हायलाईट केलेले आहेत. ओके, हा माझ्या काळचा पुस्तक आहे. त्यानंतर हे बघा, हे मी काही वर्ड्स हायलाईट केलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हा पुस्तक वाचू शकताय. आणि आता हे सगळं वाचून झाल्याच्या नंतर तुम्हाला मागील पोलीस भरतीमध्ये कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत त्या संदर्भातले पण प्रश्न उत्तरे स्वरूप आहे. ओके, जसं की इतिहासाचा जनक कोण, हिरोडोट्स, असे तुम्ही वन लाईनर मुद्दे वाचू शकताय. त्यानंतर शिवकालीन इतिहास आहे. ओके, त्यानंतर आपण जर एक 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 गोष्टी बघितल्या तर बघा, नोट स्वरूपात अगदी छोट्या छोट्या शॉर्ट नोट्स स्वरूपात आहे आणि प्रॅक्टिस करण्यासाठी प्रश्न देखील आहेत. राजा राममोहन रॉय यांच्याबद्दल थोडक्यात माहिती, दयाराम स्वामी, स्वामी विवेकानंद, दादाभाई नौरोजी, नोट स्वरूपात. म्हणजे काय, सगळ्याच परीने तुम्हाला हेच नाही करायचं आहे, तुम्हाला रेफरन्स मटेरियल पण वाचायचंच आहे. ओके, त्यानंतर बघा महात्मा गांधी, महात्मा गांधीबद्दल आपल्याला भरपूर सारे प्रश्न विचारतात, तर हे आहे, याच्यासाठी तुम्ही इयत्ता आठवीचं पुस्तक वाचू शकताय, बेस्ट आहे. त्यानंतर बघा घटनात्मक स्वरूप, कसं कसं काय काय कोणकोणते कायदे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत इतिहासकालीन. ओके, त्यानंतर गव्हर्नर जनरल आणि त्यांच्या काळात झालेल्या घटना, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ह्याच्यावर एक प्रश्न थेट थेट विचारतात. हे बघा, तक्त्यामध्येच तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे, आलं लक्षात. हे बघा, हे तक्ते जो कोणी पाठांतर करेल सह्याद्रीमधले, हे बघा किती अत्यंत महत्त्वाचे हे तक्ते आहेत. तर मित्रांनो, हे जो तक्ते पाठांतर करेल त्याला इतिहास असेल, भूगोल असेल किंवा सगळ्याच पॉइंटमध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळतील. बघा ना, थोडक्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आणून ठेवलेल्या आहेत. ओके, तक्ते काय करतात माहिती आहे का, भरपूर साऱ्या माहितीचा संग्रह जो असतो ना तो एका ठिकाणी आणून ठेवतो. मग जो कोणी तक्ते पाठांतर करतो, मग ते तात्याच्या ठोकळ्यामध्ये असो, सह्याद्रीच्या ठोकळ्यामध्ये असो, वर्धेच्या राजमार्ग असो, नोबेल असो, कुठेही असो, तक्ते तुम्हाला खूप महत्त्वाचे असतात. आणि तक्त्यानंतर असे काही तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न असतात बघा. बघा ही काही महत्त्वाची माहिती झाली, काही महत्त्वाचे प्रश्न झाले. तर मित्रांनो हे प्रश्न काय करतात, तुमचं नॉलेज वाढवतात, तुमचा अभ्यास वाढवतात. बघा ना आता इकडेच बघा किती सारे प्रश्न आहेत वन लाईनर, तुम्ही बघू शकता अख्खा इतिहास तुमचा तोंड पाठवणार आहे. आणि त्यातल्या त्यात मी काही महत्त्वाचे पॉईंट्स हायलाईट केले आहेत. तर मित्रांनो बघा असे महत्त्वाचे प्रश्न झाल्याच्या नंतर तुम्हाला इकडे परत पोलीस भरती व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकावर कसे प्रश्न विचारलेले आहेत ते देखील आहे आणि त्याचे उत्तर देखील खाली आहे. म्हणजे तुम्हाला इथे वाचायचं आहे आणि तुम्हाला उत्तर येते का ते बघायचं आहे. ओके, बघा आता नुसता इतिहास हा विषय घेतला ना तर ह्याच्यात बघा जवळपास त्यांनी किती दिलेले आहेत, चारशे पंचवीस प्रश्न दिलेले आहेत. आलं का लक्षात? मला सांगा जर चारशे पंचवीस प्रश्न तुम्ही पोलीस भरतीचे अभ्यास करून घेतले, त्यानंतर इकडे जवळपास दोनशे तीनशे मुद्द्यांची माहिती आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला इतिहास सारख्या विषयात किंवा भूगोल सारख्या विषयात किंवा जी के मध्ये किंवा मराठीमध्ये का नाही मार्क पडणार? आलं लक्षात? त्यानंतर आपण गणिताचं पण बघूया. बघा हे बघा आता गणिताचं त्यांनी काय केलेलं आहे, तुम्हाला वर्ग वर्गमूळ घन घनमूळ ह्याच्याबद्दल नोट्स स्वरूपात माहिती पण दिलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला पोलीस भरती व इतर सरळ सेवा स्पर्धा परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारलेले ते देखील दिलेले आणि त्यांची संख्या पण बघा बरीच आहे. म्हणजे तुम्हाला पेपर प्रॅक्टिस करण्यासाठी पण तब्बल शंभर प्रश्न फक्त एका टॉपिकवर. मग सरासरी घेतले, सरासरीवर किती प्रश्न आहेत बघा, इकडे पण नव्वद प्रश्न आहेत. तर मित्रांनो प्रत्येक टॉपिकवर त्याच्या सब टॉपिकवर नोट स्वरूपात माहिती, त्यानंतर काही फॅक्ट्स, तक्ते आणि मागील काही वर्षात पोलीस भरतीला आणि इतर सरळ सेवा स्पर्धा परीक्षेत शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे प्रश्न त्यांनी दिलेले आहेत. एवढं केल्याच्या नंतर एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला मार्क पडणार नाहीत असं होणारच नाही. आणि तुम्ही कोणत्याही कोणत्याही यशस्वी झालेल्या पोलीस याला विचारा, तो तुम्हाला शंभर टक्के सर्वात पहिलं हा पुस्तकच रेकमेंड करेल. आता मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं आलेले आहेत, तर ते देखील चांगलेच आहेत, नो डाऊट, पण पहिलं पुस्तक सगळ्यांच्या तोंडावर हेच येणार. ओके, आता तुम्हाला काय करायचंय तुम्हाला काय करायचंय जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला हे पुस्तक, एवढं जाडं पुस्तक तोंडपाठ करायचंय. काय करायचंय? तोंडपाठ करायचं. आणि जे जुने आहेत त्यांनी देखील याला वारंवार रिव्हिजन करायचं. तुम्हाला काय वाटते हे पुस्तक मी किती वेळा वाचलं असेल? तब्बल सोळा वेळा.
सोळा वेळा हे पुस्तक मी वाचून काढलेलं आहे. मला मला एकूण एक पान याचं माहीत होतं, एकूण एक प्रश्न, एकूण एक पॉईंट, सगळ्या गोष्टी माहीत होत्या. म्हणजे ह्याच्या बेसिसवर जर प्रश्न आला माझ्याकडून तो सुटणारच नाही. आणि म्हणूनच मी जी के मध्ये एक्सपर्ट होतो. म्हणजे असे खूप कमी प्रश्न होते जे माझे जी केचे चुकायचे. आलं का लक्षात? मॅथ्समध्ये पण भारी. मॅथ्सला प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला बघा प्रश्न पण दिलेले. ओके, तुम्हाला मी काही पॉईंट्स पण दाखवतो मॅथ्सचे. हे बघा, जसं इकडे आम्ही आता मॅथ्स सोडवतोय, बरोबर? मग इकडे जे गोल केलेले प्रश्न आहेत बघा, हे बघा तुम्हाला दिसेल, हा तेरावा क्रमांकाचा प्रश्न बघा गोल आहे. त्यानंतर एकवीस क्रमांकाचा प्रश्न बघा गोल आहे. त्यानंतर इकडे पण जर आपण बघितलं तर एकतीस क्रमांकाचा प्रश्न गोल आहे. इकडे बघा एकोणचाळीस क्रमांक, सत्तेचाळीस क्रमांक. मग हे गोल प्रश्न आहेत ना, हे आम्हाला प्रॅक्टिस करताना अडायचे. म्हणजे आम्हाला ते कसं सॉल्व्ह करतात किंवा त्याचे उत्तर आपण कसं काढू शकतो हे माहीत नव्हतं. ओके, म्हणून आम्ही त्याला गोल करायचो. आणि मग आमचे काही मॅथ्सचे एक्सपर्ट मित्र असतील किंवा आपले कोणी सर असतील त्यांना आम्ही हे प्रश्न विचारायचो, मग ते आम्हाला सॉल्व्ह करून द्यायचे. म्हणजे समजते का तुमचं? अशा प्रकारे मॅथ्स रिझनिंगचा बेस्ट ऑफ बेस्ट अभ्यास होईल. आणि हा फॉर्मॅट तुम्ही जी के साठी पण वापरू शकताय, मराठीसाठी पण वापरू शकताय. जे प्रश्न तुम्हाला सहजरित्या येतात त्यांना काहीच करायचं नाही, आणि जे प्रश्न तुम्हाला अवघड वाटतात किंवा लक्षात राहत नाही किंवा कन्फ्युजन होतात त्याला ह्या पेन्सिलने गोल करून ठेवायचं आहे. मराठी असेल, मॅथ्स असेल, बुद्धिमत्ता असेल, जी के असेल, कुठलाही घटक असेल, जो प्रश्न अडेल त्याला गोल करायचा आणि वारंवार जास्तीत जास्त लक्ष त्याच्याकडे द्यायचं. कारण जे सोपे प्रश्न आहेत ते सगळ्यांना येतात, अवघड प्रश्न ज्याला येईल किंवा जो टॅकल करेल तोच यशस्वी होतो. ओके, तर हे होतं सह्याद्री पुस्तकाचा रिव्ह्यू. I hope तुम्हाला ह्याच्यातून बेस्ट ऑफ बेस्ट माहिती पडली असेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला टार्गेट देतोय की येणाऱ्या लेखी परीक्षेपर्यंत आपला हा पुस्तक कमीत कमी चार ते पाच वेळा तरी वाचून झालंच पाहिजे. आणि जे जुने आहेत त्यांचं तर बऱ्याचशा वेळा वाचून झालं असेल, त्यांनी सुद्धा त्याला वारंवार वाचा. तुम्हाला एकूण एक शब्द, एकूण एक पान, एकूण एक प्रश्न आणि एकूण एक मुद्दा आठवला पाहिजेच. याच्यातून जर प्रश्न आला ना तर तो आपला चुकता कामा नये. तरी मला अशी अपेक्षा आहे की मला काय सांगायचं आहे तुम्हाला हे तुम्हाला समजलं असेल आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या डिअर पोलीसला सपोर्ट करा. Thank you आणि भेटूया नेक्स्ट अशाच महत्त्वाच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद.